राणेबंधूंच्या दाव्यावर आमदार भरत गोगावले आक्रमक त्यांना काहीतरी बोलल्याशिवाय करमत नाही आम्ही भाजपमधील घडामोडींवर बोलायचं का विधान परिषदेच्या जागेचा विचार करावा लागेल राणेबंधूंनी सांभाळून बोलावं आमदार भरत गोगावले यांचा सूचक इशारा नारायण राणे तिकीट मिळणं अवघड होतं आमच्या मतांवरच ते विजय झालेत आमदार भरत गोगावले यांनी करून दिली आठवण निले नितेश राणे आणि निलेश राणे यांना काहीतरी बोलल्याशिवाय करबत नाही निकाल लागला नाही तोवर त्यांनी दावा करणं चुकीचं आहे भाजपमध्ये अनेक ठिकाणी उलटसुलट घडामोडी झाल्यात ते आम्ही सांगायच्या का तिथं आम्ही दावे करायचे का असा उलट सवाल शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी केला नितेश आणि निलेश राणे यांनी ट्विट करून उदय सामंत यांच्या रत्नागिरी बरोबरच राजापूर मतदारसंघावर दावा केला त्यावर ते बोलत होते दोघा राणे बंधूंच्या दाव्यांना वरती कुणी विचारणार नाही नाहीतर विधान परिषदेच्या पदवीधर जागेचा आम्हालाही विचार करावा लागला लागेल एकतर त्यांना तिकीट मिळताना अडचण झाली होती मुख्यमंत्र्यांनी किरण सामंतांची म्हणून त्यांना एवढी मतं मिळाली राणे बंधूंनी सांभाळून राणे आणि नितेश राणे हे जे काय चर्चा करत आहेत आमच्या कानावरती आलेले काल पाहिलं आम्ही हे अत्यंत साफ चुकीचं आहे पहिले तर एकदा त्यांना तिकीट मिळता मिळता अडचणी निर्माण झालेल्या होत्या ते पण आम्ही समजून पाठीमागे घेतलं आमचं जे काय किरण सामंतला जी काही तिकीट मागणी होती पण त्याला सगळ्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी समजवलं आणि ते थांबलेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं ते केलं नाहीतर चौऱ्याहत्तर हजार सत्याहत्तर हजार जी काय मतं मिळालीत ही काय त्यांची मतं आहेत का तेव्हामुळे आमचं म्हणणं आहे की त्यांनी इतरत्र काय न बोलता नाहीतर त्यांच्या पण अशा अनेक सीट आहेत की तिथं आमच्या पण शीट पडलेल्या आहेत तिथं त्यांची पण काही मतं माहिन झालेली आहेत मग तेव्हा आम्ही दावे करायचे आहेत का म्हणून त्यांनी बोलताना सांभाळून बोलावं अशी आमची त्यांना विनंती आहे पहिली तर अन्यथा जे काय आता पदवीधर मतदारसंघाची जी काही निवडणूक लागते तेव्हा मग मुख्यमंत्री आम्ही सगळेजण बसून आम्हाला पण विचार करावा लागेल की आम्ही अजून कुठेही कोणाचा शब्द नाही आमच्या का काय सीट पडल्या काय थोड्या मताने गेल्या काय झाल्या म्हणून आम्ही काय तिथं कोणावरती दावा केला नाही की बाबा तिथं बी जे पीचे कोणी काय अडचण केली किंवा काय जे काय झालं ते झालं आम्हालाही कल्पना आहे की ज्या ठिकाणी मुस्लम मुस्लिम बांधवात बौद्ध समाजात त्यांना जी काय मोदी साहेबांची भीती होती कोणाला जे काय आमचं संविधान घालवतील या भीत्या होत्या त्याच्यामुळे जे काय काही ठिकाणी पाठीपुढं झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो त्याचा अर्थ असा नाही की लगेच आमचा तो मतदारसंघ पारंपरिक आम्ही तो हे करतो आणि ते करतोय त्यांनी ते हे शब्द काढून टाकावे मनातून अन्यथा आम्हाला तो पुढचा काढचा विचार करावा लागेल